Chandur Bazar तहसील कार्यालय कालपर्यंत प्रभारीवरच सुरू होते. आगामी उत्सव व सण तसेच निवडणुकीदरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी नियमित तहसीलदार व नायब तहसीलदारांची पदे भरणे आवश्यक असल्याचा पाठपुरावा वृत्तपत्राच्या माध्यमातून सतत सुरू होतो. याची दखल घेत शासनाने चांदूरबाजार तहसीलदारांसह 3 नायब तहसीलदारांची नियुक्ती करून तालुक्याला दिलासा दिला. पालघर ठाणे येथून प्रशिक्षण घेऊन चांदूरबाजार तहसील कार्यालयात तहसीलदार पदाचा कारभार सांभाळणारे रामदास शेळके ते तलाठी ते थेट तहसीलदारपदी नियुक्ती झाले. रामदास शेळके यांचे शिक्षण BSc agro Pune झाले. 1 वर्ष त्यांनी तलाठीपदी कामकाज केले आहे, तर 9 वर्ष विक्री कर निरीक्षण पद सांभाळले आहे. 2022 मध्ये पालघर व वसई येथे अप्पर तहसीलदार म्हणून कामकाज केले. तेथून थेट चांदूरबाजार तहसीलदारपदी त्यांची नियुक्ती झाली. तहसीलदार म्हणून शेळके यांचे चांदूरबाजार ही पहिलीच नियुक्ती आहे. चांदूरबाजार तहसीलदार रामदास शेळके यांना येथे अनेक आव्हानांना सामोरे जावे लागणार आहे. चांदूरबाजार तालुक्यात मोठ्या प्रमाणात विना रॉयल्टी व ओव्हरलोड मुरुम तस्करी तसेच चांदूरबाजार तालुक्यातील नदीपात्राचे बेधडकपणे चालणारे रेती तस्करी, तहसील कार्यालयातील प्रसाधनगृहात अस्वच्छता, नागरिकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. तहसील कार्यालयातील पुरवठा विभागातील सर्व पदे रिक्त आहेत. पुरवठा विभागाचा प्रभारी कारभार सुमेध सोनवणे यांच्याकडे, तर महसूलचे कनिष्ठ लिपिक इंगडे यांच्याकडे गोडाऊन कीपरचा कारभार. तहसीलदार कार्यालयात कर्मचारी वेळेत येत नाही, त्यांना वेळेचे बंधन नाही. तहसील कार्यालयाच्या आवारात अस्ताव्यस्त उभी राहणारी वाहने, नागरिकांना तहसील कार्यालयात जाताना होणारा त्रास, तहसील कार्यालयात मोठ्या प्रमाणात दलालांचा वावर, तहसील कार्यालयात जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात सेतू केंद्र चालकांची अतिक्रमणे केले आहे. सेतू केंद्रात कामकाजासाठी येणाऱ्या नागरिकांचे वाहने रस्त्याच्या मध्येच असतात, त्यामुळे तहसील कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना अडचण निर्माण होते. चांदूरबाजार तहसील कार्यालयात येणारे नागरिक, राजकीय पुढारी त्यांच्या समस्या नवनियुक्ती तहसीलदार रामदास शेळके कोणत्या पद्धतीने हाताळतात हे येणाऱ्या काळातच सांगेल. चांदूरबाजार तहसील कार्यालय 3 नायब तहसीलदारांचे पदे रिक्त होती, त्या 3 ठिकाणी पदे भरण्यात आली. यामध्ये चांदूर रेल्वे तहसील कार्यालयातून आलेले लक्ष्मीकांत तिवारी यांच्याकडे निवासी नायब तहसीलदार पदाचा कारभार आहे, तर संजय गांधी विभागाचा पदभार अनिल चौरे यांच्याकडे आहे. महसूल नायब तहसीलदार पदाचा कारभार मनोज सोनकार यांच्याकडे आहे. सर्वांनी आपल्या पदाचा पदभार सांभाळला आहे. Suyog Gorle, the sting operation news, Chandur Bazar.